चला तुम्ही म्हणता काय चाललंय, बनवून बनवून पॅकिंग करून करून असं गडबड असते का नाही पॅकिंगची. हे बघा कशा वाटते ते गहू कुरड्या मस्त अशा पॅकिंगचे चालल्यात गहू कुरड्या एवढ्या. तुम्ही म्हणसान किती, तर एवढ्या अर्धा किलोमध्ये आणि ही किलोचं पॅकिंग आहे, एवढं बसते. ही ज्वारीच्या पापड्या तुम्हाला आता एकच मिनिट मी सगळं एक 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 हे खायते. हां, ह्या ज्वारीच्या पापड्या, ह्या गव्हाच्या कुरड्या. तू नको येऊ बाळा इकडं, तू नको येऊ ताई. ह्या तांदळाच्या पापड्या तुम्हाला प्रत्येक, ही ज्वारीच्या पापड्या, ही तांदळाच्या पापड्या, ही म्हणजे तांदळाच्याच येतं. परत अजून सांडगे आपले पॅकिंग केलेले तिथं ठेवलेत, अजून करायचे बघा. मस्त असे सांडगे. आणि तुम्हाला अजून खिच्चे दाखवते, खिच्चे पापड. तुम्ही म्हणता कसले, तर हे वाफेवले इथं. एका ताई साहेबांनी फोटो पाठवला, तीळ टाकून आहेत ना, हे वाफेवले तांदळाच्या पापड्या इथं. आणि हे छोटे खिच्चे पापड, ही शेवायचं पॅकिंग, हे सगळं आता द्यायचं आहे. एवढं सगळं आहे. अजून म्हणजे ऑर्डर तशा तुम्ही म्हणता आतमध्ये वेपर्स. एकच मिनिट मी घेऊन येते ती घमेल, तुम्हाला विश्वास बसतोय का नाही. चला घेऊन आले अगोदर होता ही घमेल भरून शाबूच्या पापड्या. आता भांडी तरी माणूस किती आणला, आणून आणून लई भांडी नाहीत त्याच्यामुळे होता. ही ही पण हे तर नवीनच साड्या आहेत, तुम्ही म्हणता साड्यामध्ये ठेवलं ना छान राहतात वाळवायला वगैरे ठेवायला. ही तिथं पण आहे वेपर्स, बटाट्याचे वेपर्स, शाबू बटाट्याच्या पापड्या, इकडे एक इकडे एक दोन आहेत. आणि शाबू बटाटे चकली एक, ती एक बनवायची अजून आपल्याला टाइमच नाही भेटला. मसाला द्यायचा एका ताईसाहेबांना, त्यांनी सांगितलंय द्या म्हणून आम्हाला. त्यांना आमची भाजी लय आवडती मग म्हणल्या, म्हणलं देतो. तर ह्या पण पापड्या बघा, ह्या एवढ्या चविष्ट पापड्या लागतात ना, म्हणजे सगळ्याच शाबूच्या बटाट्याचे वे ती वेपर्स तर एक नंबर लागतात तळल्यावरती खायला. तर असू द्या, चालली आपली पॅकिंग. घ्या, ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायचे ना, ही सगळं तुम्हाला बनवून भेटेल, स्पेशल बनवून भेटेल. जशी ऑर्डर येईल ना, आता तुम्ही हे सगळं म्हणसाल तर तुम्हाला ही संध्याकाळपर्यंत काहीच बघायला भेटणार नाही. हे सगळं ऑर्डरच आहे, उलट कमी आहे. शाबू बटाट्याची चकली, बटाट्याचे वेपर्स आणि गहू कुरडया दोन किलो, असं एवढं कमी आहे. ती अजून बनवायचंय मला. बनवल्यानंतर ना ती आता काल म्हणजे दोन दिवसात आलेल्या ऑर्डर येते ना, ती आता बनवून टाकायच्या. ह्या मागटल्या दोन दिवसात, म्हणजे कालचा दोन दिवस जाऊन ते आदल्या दोन दिवशी आलेल्या आहेत, ही द्यायच्या पॅक करून.
तर असू द्या, देते मस्त असं पॅकिंग करून. घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना घरगुती आयटम आपल्याकडे असे बनवून भेटतील मस्तपैकी उन्हाळा कामाचे. हो का, ही सगळी आम्ही घरी खायला बनवलेला मस्त असा मसाला सगळा. ही पण एका ताई साहेबांनी घेतले. एवढंच ही पावशेरचं पॅकिंग आहे. तुम्ही म्हणता किती, आणि हे एक एक किलोचं पॅकिंग आहे ही. आता एवढंच आम्हाला खायला, आता बनवायचं परत अजून. तर असू द्या, सध्या असा ठेवते कारण तिथं सिल्वर पॅक करायचं आहे. करा पॅक. दोन पिशव्या आहेत आज, दोन.
सोड बरं.
हम्म बांधावं लागेल की अजून का नाही? एवढं कुरिअर आहे आज, जास्त आहे. रोज एकच पिशवी भरती आणि मोहरा असते एखादी पिशवी, पण आज दोन एरियाच्या पिशव्या गच्च भर गया. बॉक्स आहे इकडून तिकडून.
पाठीमागं सारायचं.
कुठं पाठीमाग. चला गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज गुड मॉर्निंगच आहे. तुम्ही म्हणताल तर ही लवकर बनवायला चालली. लवकर म्हणजे तरी बटाटे उकडून सगळं मिक्स करून शिजवून करायला उशीर झालाच हळूहळू. आणि ही चालले आता शाबू, बटाटा, हिरवी मिरची आणि मीठ ह्याच्या मस्त अशा उपवासाच्या पापड्या. पापड्याच म्हणती चकली. पापड्या बनवल्या आपण, दिल्या. अजून आता हळूहळू चालू राहणारच एक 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 एक. ही खूप दिवस झालं म्हणजे ऑर्डर होती, ही बनवायचंच राहिलं होतं. आणि ह्याचं काय नसतं, गोल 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 कोण कोण असं उभं उभं करतं. मी आपलं गोल गोल केले, एखादं तुटलं हे केलं तरी एवढं नाही काय त्याचं. चकली अशी शाबू बटाटा असल्यामुळं असं जॉईंट करून करून करावं लागतंय. एवढं बनवलंय आणि एवढं ह्याच्यात आहे. घमेल्यातच मळलं होतं कारण की उशीर एवढी एवढी ह्याच्यात बसेना म्हणून मोठ्या ह्याच्यात म्हणजे होईल. म्हणजे आता ही जागा सगळं भरून काढायचं जागा. हे बघ कसं होतं. त्यांना म्हणलं काढा एक व्हिडिओ. कुरडई सारखंच आहे. ही शेवगा जरा वेगळा आहे, असा गोल गोल फिरवायचा आहे.
कसं होतंय बघा असं. चला तर असू द्या, घ्या ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे ना टाका. आता इथून मागच्या आलेल्या सगळ्या ऑर्डर आपण दिल्या, तुम्ही बघितलं, ह्याच व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. आणि हे आता इथून पुढच्या ऑर्डरची आता सुरुवात झाली. ऑर्डर दिली की मग दोन तीन दिवस करा करायला, वाळवायला, मग बनवायला. तुम्ही म्हणता उलटा शेवगा धरती, पण हे असं केलं की खाली मग आपने आपच चालते, त्याच्यामुळे असा उलटा शेवगा धरला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. शुभ्रात चालले खेळायचं.